सरकारी शाळेतील या शिक्षकाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. जर शाळेत चुकून एखाद्या मुलाचा हात मोडला तर काय करावे, यानंतर या शिक्षकाने अप्रतिम जुगाड सांगितलेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हात मोडल्यानंतर हाडाची कंडिशन बिघडू नये तसेच अत्यंत वेदना होऊ नये यासाठी हाताला बांधणं हे फायद्याचं ठरतं. असंच काहीसं या शिक्षकाने दाखवलेलं आहे. शाळेत मुलांच्या अंगावर गणवेश असतो, त्यानंतर गणवेशाचे शेवटचं एक बटन काढायचं आणि त्यानंतर ते वरती लावायचं, जेणेकरून मुलाचा हात हलणार नाही आणि अत्यंत वेदनासुद्धा होणार नाही. लहान मुलांच्या हाडाला अत्यंत घट्ट बांधून जमत नाही, त्यामुळे या शिक्षकाने दाखवलेला जुगाड अप्रतिमच आहे. त्याचबरोबर शाळेत मुलांना या गोष्टीचं ज्ञान हे हवं अशासुद्धा कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. शिक्षकाच्या या जुगाडाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.